हा, सुरू करूया. मी बोलू पहिलं. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा वाढदिवस आहे. कोकणातल्या जनतेच्या तर्फे रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं नरेंद्र मोदी साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि मी ज्या दोन विभागाचा कॅबिनेट मंत्री म्हणून काम करतोय माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, तर त्यांच्याच शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली दोन महत्वाच्या घोषणा आज मी माननीय मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं करणार आहे आणि माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली ह्याची अंमलबजावणी देखील आम्ही जोरदार पद्धतीनं करणार आहोत. राज्याचा उद्योग मंत्री म्हणून पाच ठिकाणी देशात पहिल्यांदा उद्योग विभागामार्फत कौशल्य विकास केंद्र होत आहेत आणि त्या कौशल्य विकास केंद्राचं क्लस्टर करण्याचा निर्णय आज आम्ही घेतोय आणि त्या क्लस्टरचं नाव नमो कौशल्य केंद्र क्लस्टर हे देशात पहिल्यांदा आम्ही सुरू करतोय. त्याच्यामध्ये पाच कौशल्य विकास केंद्र असतील. त्याच्यामध्ये एक नमो अभियांत्रिकी कौशल्य केंद्र, दुसरं नमो ऑटोमोबाईल कौशल्य केंद्र, नमो वस्त्रोद्योग कौशल्य केंद्र, नमो सॉफ्ट स्किल कौशल्य केंद्र आणि नमो कृषी उद्योग कौशल्य केंद्र. या पाचही इमारती राज्यामध्ये नागपूर, अमरावती, नाशिक, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर इथे तयार आहेत. त्या तयार झालेल्या इमारतींचा उद्घाटन सोहळा आणि हा नामकरण सोहळा माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये लवकरात लवकर करण्याचा आम्ही निश्चित केलेला आहे. आपल्या सगळ्यांना आठवत असेल की एक दोन वर्षापूर्वी, दोन नाही तीन वर्षापूर्वी ज्यावेळी आम्ही प्रत्येक मंत्र्यानं प्रत्येकाच्या विभागाचा कार्यभार स्वीकारला त्या दिवशीपासून प्रकल्प बाहेर गेले, प्रकल्प इकडे गेले, प्रकल्प तिकडे गेले आणि त्याच्यामध्ये बीडीपी नावाचा प्रकल्प गेला अशा पद्धतीची बोंबाबोंब देखील करण्यात आली. आज मला सांगताना मनापासूनचा आनंद आहे, जरी सरकारनं केंद्र शासनाच्या मदतीनं बीडीपी प्रकल्प केला नसला तरी उद्योग विभागानं स्वतःच्या ताकदीवर हा बीडीपी प्रकल्प करण्याचा निर्णय घेतला. पंधरा दिवसामध्ये त्याची जे कोण करणार आहेत त्यांच्या समवेत एमओयू होऊन घोषणा होईल. परंतु तो जो प्रकल्प होणार आहे त्या प्रकल्पाला नमो हायटेक फार्मास्युटिकल पार्क हा रायगडमध्ये होतोय, हे नाव ठेवण्याचं उद्योग विभागानं निश्चित केलेलं आहे. त्याच्यामुळे उद्योग विभागानं दोन सेक्टरमध्ये नमो कौशल्य विकास क्लस्टर आणि नमो हायटेक फार्मास्युटिकल पार्क करण्याचा निर्णय आजच्या दिवशी घेतलेला आहे. मी marathi भाषेचा देखील मंत्री असल्यामुळं नमो marathi अभियान नावानं जागतिक स्तरावर एक वर्षाचं अभियान आम्ही राबवतोय. या अभियानामध्ये पंच्याहत्तर परदेशामध्ये आंतरराष्ट्रीय मंच निर्माण करण्याचा आम्ही निर्णय घेतलाय. देशामध्ये पंच्याहत्तर बृहन marathi मंडळ निर्माण करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की पंच्याहत्तर आंतरराष्ट्रीय मंच जे तयार होतील हे सगळेच्या सगळे मंच लंडनमध्ये जे छत्रपती शिवाजी महाराज वैश्विक marathi भाषा केंद्र होतंय त्याला संलग्न केले जातील आणि लंडनमधनं त्या आंतरराष्ट्रीय पूर्ण मंचाचं काम चालेल. असे दोन निर्णय, एक उद्योग विभागामार्फत आणि एक marathi भाषा विभागामार्फत हा माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही घेतलेला आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो की सरकारमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांच्या नेतृत्वाखाली तात्काळ याची अंमलबजावणी करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
कारण या पाच ह्याच्यात तरी काय रोजगार निर्मिती झाली?
याच्यामधनं आता उदाहरणार्थ मी नाशिकचं कौशल्य विकास केंद्र पंधरा दिवसापूर्वी उद्घाटन केलं, त्याच्यामध्ये तिथं ऑटोमोबाईल सेक्टर मधले काही ट्रेनिंग आहे, त्याच्यानंतर तिथं वायनरी फार मोठ्या पद्धतीने आहे, तिथलं ट्रेनिंग आहे. संभाजीनगरला ऑटोमोबाईलचं ट्रेनिंग होईल, याला वस्त्रोगचं वस्त्रोद्योगचं अमरावतीला होईल, कारण अमरावतीमध्ये पीएम मेगा टेक्स्टाईल पार्क आम्ही करतोय. त्याच्यामुळे अशा पद्धतीचं ते कौशल्य विकास केंद्र आहे जी उभी आहे त्याचे उद्घाटन व्हायचे, त्याचा आम्ही नामकरण आज केलेलं आहे.
कारण किती सामावून घेऊन ते
प्रशिक्षण आपण पाच हजार विद्यार्थ्यांपर्यंत देऊ शकतो, पण तिथल्या इंडस्ट्रीची जी रिक्वायरमेंट आहे तेवढ्या लोकांना आपण ट्रेन करणार.
साहेब, आता तुम्ही महत्वाची म्हणजे घोषणा किंवा निर्णय सांगितला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या
हे जरा बंद करू शकतो का?
आपले आपले
तर पुढे दिसतच नाही का मला?
तुम्ही आता महत्वाची घोषणा किंवा निर्णय सांगितला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त, पण आजच्या दिवशी राज ठाकरेंनी एक व्यंगचित्र काढलं, म्हणजे तुम्ही ते बघितलं असाल असं मी समजून तुम्हाला प्रश्न विचारतो, तर त्याच्यावरती नेमकी प्रतिक्रिया काय असेल?
नाही, टीकेमुळं, एखाद्या चित्रामुळं किंवा व्यंगचित्रामुळं माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं व्यक्तिमत्व कुठे ढासळणार आहे अशातला भाग नसतो. व्यंगचित्राकडे देखील डोळस पद्धतीनं आम्ही बघितलं पाहिजे. त्याच्यामुळे त्या व्यंगचित्रावर न बोलता आज आज नरेंद्र मोदी साहेबांचा वाढदिवस आहे आणि उद्योग विभागामार्फत त्यांनी जे जागतिक पातळीवर काम केलेलं आहे त्याची पोचपावती काय आम्ही मोठ्या काही गोष्टी गोष्टींना देऊ शकत नाही. तर माझ्या विभागामार्फत जी कायमस्वरूपी असेट ही युवा पिढीच्या समोर राहील म्हणून कौशल्य विकास केंद्राला आपण नमो कौशल्य विकास केंद्र हे नाव दिलं. आणि जगाच्या पातळीवर विशाखापट्टणमला जे फार्मास्युटिकल पार्क आहे त्याच्यानंतर किंबहुना त्याच्यापेक्षा मोठं कदाचित दिघीला होईल, तर त्या फार्मास्युटिकल पार्कला नमो फार्मास्युटिकल पार्क असं आपण नाव दिलेलं आहे.
सर, म्हणजे ठाकरे यांच्या पुतळ्याला रंग घातल्याचा प्रकार काही घडलेला आहे, त्यामुळे ठाकरे सेना जे आहे ते आक्रमक झालेली आहे.
नाही, त्यांनी फक्त आक्रमक नाही, आम्ही देखील आक्रमक आहोत. मुद्दा असा आहे की मासाहेबांचं व्यक्तिमत्व हे किती मोठं होतं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्या फक्त शिवसैनिकांच्याच मासाहेब नव्हत्या तर महाराष्ट्राच्या मासाहेब होत्या. आणि अशा महनीय व्यक्तीच्या पुतळ्यावर अशा पद्धतीनं नीचपणानं कोणी हे कृत्य करणं हे योग्य नाही. त्याच्यासाठी काय फक्त त्यांनीच आक्रमक नाही, आम्ही देखील आक्रमक आहोत. मी देखील स्वतः सीपींशी बोललेलो आहे, राज्यमंत्री देखील बोलले, स्वतः एकनाथ शिंदे साहेब देखील बोलले. त्याच्यामुळे त्यांच्यावर असलेलं प्रेम हे कुठेही कमी होणार नाही, परंतु ही प्रवृत्ती कोणाही शोधून काढली पाहिजे आणि त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
सामनाच्या अग्रलेखामध्ये आज असं म्हटलंय की नरेंद्र मोदींनी इतिहास घडवण्याची संधी गमावलेली आहे, त्याच्यामुळे त्यांनी शिवसेना फुटली त्याचा रेफरन्स दिलेला आहे किंवा असं त्यांनी म्हटलंय.
काय फरक पडतं? वाचणार कोण? मुद्दा हा आहे ना, मी उद्या माझं मुखपत्र काढेन आणि मी काही लिहिन, तुम्ही वाचलं पाहिजे, जनतेनं वाचलं पाहिजे, त्याच्यावर प्रतिक्रिया दिली पाहिजे. त्या लेखाचा परिणाम जर जनतेवर होणार असेल, माननीय लोक लोकमान्य टिळकांनी केसरी सुरू केला, त्याचा परिणाम लोकांवर झाला ना. वंदनीय बाळासाहेब ज्यावेळी लिखाण करायचे, वंदनीय बाळासाहेबांची मुलाखत ज्यावेळी असायची त्यावेळी सामना वाचला जायचा. आता कोण वाचतं?
यालाच धरून
साहेब, राज ठाकरे
उलट टीका आमच्यावर करतात, मोदी साहेबांवर करतात आणि ऍडव्हर्टाईज आमच्याकडनं घेतात. अनेक उदाहरणं देतो मी.
जो जाहिरातीचा विषय म्हटला म्हणून आज एकनाथ शिंदे साहेबांनी जे जाहिरात दिलेली आहे ते सामना सोडून सगळ्या वृत्तपत्रांना दिली.
त्या जाहिरातीची सध्या चर्चा आहे मोदी साहेबांच्या वाढदिवसावर.
तर पण सामनाला का द्यावी हा पण प्रश्न आहे ना. विकतची बदनामी का घ्यावी असा कदाचित विचार असेल. पण दुसरी महत्वाची गोष्ट आठवण करून देतो मी, पंधरा दिवसापूर्वी किंवा एक महिन्यापूर्वीची, ज्या नारायण राणे साहेबांवर सामनामधनं टीका होते, ज्या निलेश राणांवर सामनामधनं टीका झाली, ज्या नितेश राणेंवर सामनामधनं टीका झाली, त्याच सामनानं नितेश राणेंच्या खात्याची ऍडव्हर्टाईज घेऊन अर्धा पेज छापली. म्हणजे नक्की यांचं धोरण काय?
ऍड आमची चालते तेव्हा आम्ही संविधानिक, आणि ऍड गेली की आम्ही घटनेला धरून नाही. हे सगळं महाराष्ट्रातल्या जनतेला कळतं आणि त्याच्यावर मोदी साहेबांवर काय लिहून काय परिणाम होणार आहे? जगा जगानं जगानं ज्या माणसाला स्वीकारलं, जगामध्ये गेल्यानंतर ज्याची महती आहे, त्याच्यावर इथं सामनामध्ये लिहून स्वतःचं समाधान करून घेण्यापेक्षा दुसरं काही होणार नाही.
सर अजित पवार सर अजित पवारांनी कुठेतरी एक टोला लगावलाय की आम्हाला दिल्लीच्या परवानगीची गरज नाही, आपल्या आपण ठरवलेलं अशा शब्दात त्यांनी अप्रत्यक्षपणे टोला लगावलेला आहे मित्र पक्षात
कोणाला
संभाजीनगरमध्ये बोललो.
संभाजीनगर
कोणाला डॉक्टर टोला लगावला कोणाला?
नाही नाही सर, साधारणपणे त्याचं असं होतं जी उमेदवारी सरकारने
नाही, मला प्रश्न विचारताना कुठच्या पक्षाला टोला लगावला असं सांग.
मित्र पक्षात.
मित्र मग भरपूर आहेत. आठवले साहेबांचा मित्र पक्ष आहे, कवाडे साहेबांचा मित्र पक्ष आहे.
पण सर साधारण सत्ताधारी जे आता त्यांच्यासोबत आपण
कोण कोण? अहो त्यांना त्यांच्या महाविकास आघाडीबद्दल ते बोललेत की महायुतीबद्दल बोलले?
त्यांचं म्हणणं असं आहे की जी काही उमेदवारी ठरवायची आपल्या पक्षाची, म्हणजे साधारणपणे दादांच्या पक्षाची, राष्ट्रवादी काँग्रेसची, ती ठरवण्यासाठी आपल्याला दिल्लीला जाण्याची गरज नाही.
बरोबर.
त्यामुळे
हा टोला कुठच्या पक्षाला मारला असं तुमचं म्हणणं आहे?
आणि मित्र पक्ष म्हणतोय माहितीच ते असं
त्याच म्हणजे कोण असं कोण मला त्याच्यावर मी उत्तर देणार ना.
शिवसेना
अजित दादा बाबा अमुक अमुक पक्षावर त्यांनी टोला मारला, मग मी बोलतो ना.
साधारणपणे तो रोख असा होतो, म्हणजे भाजप असेल, शिवसेना असेल, म्हणजे शिवसेना आठवले गट असेल,
नाही, शिवसेना तर शिवसेनेचं नेतृत्व इथंच आहे ना, मुंबईतच राहतं. मग आता उरलं कोण? मग मला असं वाटतं की मला माहित नाही त्यांनी कोणाला टोला मारला ते, तर त्यांनी हा टोला कदाचित दुसऱ्यांना मारलेला असेल. आमचा तर पक्ष इथंच चालतो, शिंदे साहेब इथेच आहेत महाराष्ट्रातले. म्हणून मी तुमच्याकडनं माहिती घेतो की नक्की तुम्हाला असं काय वाटतं की कुणाला टोला मारला.
त्याचा रोख साधारणपणे आम्ही म्हणतोय की असा असू शकतो सत्ताधारी पक्ष जे सत्तेत आहेत सध्या.
तर पण आमच्यावर कसा काय असू शकतो जर नेतृत्व आमचं महाराष्ट्रातलं आहे?
नाही, पण ते दिल्लीमध्ये जातात म्हणून असेल.
हो, दिल्लीमध्ये जाऊन मोदी साहेबांच्या खुर्चीला खुर्ची लावून बसतात, अमित शहा साहेबांच्या खुर्चीला खुर्ची लावून बसतात, राहुल गांधींनी दाखवलेला पिक्चर सहाव्या रांगेतनं बघत नाही, बरोबर ना? एवढी शिंदे साहेबांवर वेळ आली नाही. म्हणून मी त्यांना विचारलं, दिल्लीतनं आमचे निर्णय होत नाही. मला आता उद्योगमंत्री कुठे केलं? दिल्लीला नाही जावं लागलं, मला शिंदे साहेबांनी केलं. भरत गोगावले साहेबांना मंत्री कोणी केलं? शिंदे साहेबांनी केलं. त्याच्यामुळे नक्की तुमचा रोख कोणाकडे आहे ते मला कळत नाही, ते मी संभ्रमावस्थेत आहे.
साहेब, महसूल पंधरवड्यामध्ये आपण म्हणाला की जे अधिकारी जनतेची कामं करतील त्यांच्याशी मी पाठीशी राहील, जे अधिकारी जनतेच्या पाठीशी राहणार नाही त्यांना काय डोस काय ते म्हणत नाही असं करतो.
दोष नाही, मी असं म्हटलं की जे अधिकारी जनतेबरोबर राहून काम करतील, जनतेला मान सन्मान देतील, जनतेची कामं करतील, त्यांच्यासोबत पालकमंत्री म्हणून मी आहे. त्यांची कोणी बदली करण्याचा जरी प्रयत्न केला तरी मी तुमच्या सोबत आहे. परंतु जे जनतेला त्रास देतील, जनतेची कामं करणार नाहीत, त्यांनी वेळीच चांगलं वागायचा निर्णय घ्यावा.